लड़ात का होता बका सर्जा सुरा आड्याला होता किल्ले मचिंद्रगड क्या। चा बबलू आणि पलीकड होता हुर्ची रन मशीन सणी दोगात लढत झाले निकाल गेला कॅमेऱ्या कडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हर न चालकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि आश्रय शरीरात क्षेत्रात हार आणि जीत असते क्रमांक सहा चा निघाला गाडी रेवान सिद्धनाथ शेळगबाव हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रे, रे या गाडीचा एक नंबर ला जोबेल गाडी मालकाचं त्या वाटी बसलेला सनी ड्रायव्हर उर्वीकनाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाले उजुदा